क्रिकेट खेळताना क्षेत्ररक्षणादरम्यान विजेच्या धक्क्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 18 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता च्या सुमारास गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीतील राठी नगरातील नवदुर्ग मंदिर परिसरात घडली. अचलपूर तालुक्यातील कुष्ठा बुद्रुक येथील रहिवासी असणारा अर्पित श्रीकृष्ण सार्वे असे मृतकाचे नाव आहे. अर्पित हा शहरातील एका महाविद्यालयात BCA प्रथम वर्षाला शिक्षण घेत होता. शिक्षणासाठी तो राठीनगर परिसरात खोली करून राहत होता. सोमवारी सायंकाळी मित्रासह नवदुर्गा परिसरातील प्रांगणावर क्रिकेट खेळत होता. फलंदाजीने चेंडू टोलवल्यावर क्षेत्ररक्षक असलेला अर्पित हा तारेच्या कंपाऊंडजवळ तो आणायला गेला आणि चेंडू उचलताना अचानक त्याला विजेचा जबर धक्का बसला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. ही बाब सहकाऱ्यांच्या लक्षात आल्यावर गाडगेनगर पोलिसांनी माहिती देण्यात आली आणि माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व अर्पितला इरविन रुग्णालयात दाखल केले. मिळालेल्या माहितीनुसार अर्पित हा शिक्षणासाठी गाडगेनगर येथील एका भाड्याच्या खोलीत राहत होता. मात्र सायंकाळी ही घटना त्याच्यासाठी दुर्दैवाची ठरली. अनधिकृत वीज जोडणीमुळे या युवकाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र शोकसंवेदना व्यक्त केल्या जात होत्या. ADHYAYAN SAMACHAR live, Amravati.